अह अहो हे काय करायला तुम्ही असं काय करायचं कशाला हिमाय घालायला लावायची जिया आहे का बोंड याला बोंड होता जिया जिया जिह होता काय मग आता ही टुकुरी इतका पहाटे उपटा लागली तुम्ही आता बोंडत नाही तर ठून करतो काय काय खावा काय हा हे माग बैल सोडले हे, बाबू तुम्ही तर पहाटे उपटून बैल सोडले ना काय करा मग इथं काय त्याला बोंडत नाही तर करू काय ठून तू का याला इतका खर्च झाला हो आता हे काय करायचं ठून हे काहीसाठी ठोवायचं कशाला हे आणि पुन्हा सरकार म्हणत की काही नाही काय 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 आहे का बोन दिस एखादा बोन दिसत झाले डोस किती काहीच नाही याला खर्चच झाला असं भरपूर आहो याला आतापर्यंत तीस हजार रुपये खर्च झालाय करी चार डोस झालेत खताचे फवारे झाल्यात पाच आणि बोंडाचा पत्ता नाही